खुले करा, खुले करा, खुले करा, खुले करा, खुले करा.
साई मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर शिर्डी ग्रामस्थांनी ठिय्या आंदोलन करत मोर्चा काढला. साई संस्थानच्या कारभाराविरोधात शिर्डी ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. भक्तांच्या सोयी सुविधांसाठी चारही प्रवेशद्वार खुले करा, अतिरिक्त मोबाईल लॉकर, चप्पल स्टँडची व्यवस्था करावी यासह विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात ग्रामस्थांसह सर्व पक्षीय नेते देखील सामील झाले होते. संस्थान त्रिसदस्यीय समिती ग्रामस्थांना विश्वासात घेत नाही, त्यामुळे राज्य सरकारने लवकरात लवकर विश्वस्त मंडळ नेमावे अशी मागणी आंदोलक ग्रामस्थांनी केली आहे. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री यांची शिर्डी ग्रामस्थ भेट घेणार असल्याचं देखील माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर आणि माजी विश्वस्त सचिन तांबे यांनी म्हटलंय.
आणि गेल्या अनेक वर्षापासून साईबाबा संस्थावर त्रिसदस्य समिती आहे, शिर्डी नगर परिषदेवर प्रशासक आहे आणि शिर्डी संस्थांमध्ये त्रिसदस्य समिती आहे. त्यांचं कामकाज जे चालू आहे ते त्याच्यामध्ये याच्याबद्दल का म्हणजे जे काही कामकाज ग्रामस्थांना कुठली माहिती नाही किंवा ग्रामस्थांना विश्वास घेऊन कुठली चर्चा होत नाही. ग्रामस्थ आता या ठिकाणी अनेक माजी नगराध्यक्ष आहेत, माजी उपनगराध्यक्ष आहेत, नगरसेवक आहेत, अनेक प्रतिनिधी आहेत, माजी सरपंच, उपसरपंच आहेत, विविध पक्षाचे पदाधिकारी आहेत. त्यांना बोलवलं पाहिजे वारंवार शिर्डीकरांच्या काय अडचणीत किंवा भक्तांच्याबद्दल काय सुविधा करता येतील, असं संस्थांनी कधी या ठिकाणी बोलवलेलं नाही. आणि आता जे काही विषय चालू आहे का CISF सारखी एक यंत्रणा, सुरक्षा यंत्रणा आणायची, पण मुळातच साईबाबा संस्थांचं स्वतःचं परमनंट सिक्युरिटी जे आहे ते व्यवस्था आहे. पोलीस प्रशासनाची काही या ठिकाणी कुमक आहे. त्याचप्रमाणे खाजगी जे सिक्युरिटी आहेत, म्हणजे कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून सिक्युरिटी व्यवस्था ती आहे, रिटायर्ड मिलिटरी मॅन आहेत. मग एवढी सगळी व्यवस्था असताना नव्याने परत एखादी CISF सारखी यंत्रणा आणण्याची गरज आहे का? बरं, असं काय घडलंय, असं काय संस्थांकडं पुरावे आहेत की या वेगवेगळ्या घटना घडल्या, चुकीच्या घटना घडल्या म्हणून ही यंत्रणा आणली पाहिजे? आमचं म्हणणं असं आहे की विनाकारण साईबाबा संस्थांच्या तिजोरीवर बोजा पडू नये, याची आवश्यकता नाही, हे आमचं म्हणणं आहे.
आज साईबाबा संस्थांवर या ठिकाणी शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. मारुती मंदिरापासून हा मोर्चा शांततेच्या मार्गाने पालखी रोडवरून 4 नंबर गेटवर आणण्यात आला व यामध्ये आमच्या मागण्या या ठिकाणी आहेत की साई मंदिराचे चारही गेट सर्वांसाठी येण्या जाण्यासाठी खुली करावेत. त्याचप्रमाणे त्या सर्व गेटवर अतिरिक्त मोबाईलची व चप्पल ठेवण्याची व्यवस्था करण्यात यावी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सर्वच्या सर्व गेटनी वृद्धांना व दिव्यांगांना आतमध्ये येऊन जाऊन द्यावं, अशा प्रकारची मागण्या आम्ही या ठिकाणी केलेल्या आहेत. त्याचबरोबर अतिरिक्त जो सुरक्षा व्यवस्था संस्थांवर लादण्याचा प्रयत्न केला जात आहे तोही थांबवावा, अशा प्रकारच्या मागण्या आम्ही घेऊन आंदोलन केलेलं आहे. शिर्डी ग्रामस्थांचं दर्शन सुखमय व्हावं यासाठी देखील आम्ही मागणी केली आहे.
एकंदरीतच साई भक्तांच्या व शिर्डी ग्रामस्थांच्या सुविधांसाठी आम्ही या ठिकाणी साईबाबा संस्थांवर आज मोर्चा नेलेला आहे. निवेदनाच्या माध्यमातून कार्यकारी अधिकाऱ्यांना आम्ही आमचं निवेदन व मागण्या या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. त्यांनी त्या मागण्या पूर्ण करू असं सांगितले आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जर ह्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर साईबाबा संस्थांच्यावर याहीपेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल व या आंदोलनाच्या माध्यमातून जर काही गंभीर स्वरूपाचे परिणाम झाले तर ते सगळे साईबाबा संस्थांमुळे राहतील व ती सर्वस्व जबाबदारी साईबाबा संस्थांवर राहील, अशी देखील आम्ही या ठिकाणी त्यांना समज दिलेली आहे.
काही महिन्यांपूर्वी पंजाबचा अतिरेकी मोस्ट वॉन्टेड शिर्डीत सापडलं होतं. त्यानंतर संशयित काही शिर्डीत फिरते अशा सुद्धा बातम्या समोर आल्या होत्या शिर्डी ग्रामस्थांच्या माध्यमातून. मग हे सगळं जर खुलं केलं तर धोका वाटत नाही?
खरं तर साईबाबा संस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व सुरक्षा यंत्रणा अलर्ट आहेत. सर्व ठिकाणी CCTV कॅमेरे लावण्यात आलेले आहे. या ठिकाणी सर्वांना व्यवस्थित चेक करूनच मध्ये सोडलं जातं. आमचं म्हणणं एक आहे की या ठिकाणी न चेकिंग करता सोडू नका. सर्व या तुमच्या सुविधा, तुमचे जे या ठिकाणी सुरक्षिततेचे जे नियमावली आहे त्या पाळूनच सर्वांना आतमध्ये द्या. पण हे गेट बंद, ते गेट बंद आणि या गेट बंदीमुळे काय होतं की साई भक्तांना उमजत नाही, लहान मुलं हरवतात, वृद्ध हलवतात, अनेक लोक चुकतात आणि साई भक्तांना नाहक मनस्ताप या ठिकाणी स्वीकारावा लागतो. हा मनस्ताप होऊ नये म्हणून आम्ही सुरक्षाच्या नियमासह चारी गेट उघडे करा अशा प्रकारची आमची मागणी आहे.
शिर्डी ग्रामस्थ आपण जो मोर्चा काढून या ठिकाणी जे निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनाच्या माध्यमातून ज्या भावना आपण या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत त्या सर्व भावना ज्या आहेत त्या आमच्या कमिटीमध्ये घेतल्या जाईल आणि यामध्ये पॉझिटिव्ह निर्णय कसा होईल त्या दृष्टीने प्रयत्न केला जाईल.
Mobin Khan, MY NEWS, Shirdi.